सोना आहे शेवटी.
सातला घालून.
रोज गोल्ड आहे ना. गुड इव्हनिंग, कशात? I hope मस्त असाल. तर सकाळी आपण आहे ना किटी पार्टीला गेलेलो. व्हिडिओ काही शूट करणार नव्हतो कारण की आहे ना सर्दी आणि खोकला जाम झालाय आणि व्हिडिओ शूट करण्याचा मूडच नव्हता. पण महिला मंडळ जमल्यावर सगळ्यांची इच्छा असते की व्हिडिओ शूट करायला पाहिजे. तर सगळी बोलायला लागली की व्हिडिओ शूट कर, त्यासाठी आपण केली. आणि बघा चला म्हणजे कसा आम्ही एन्जॉय केलाय ना तो या व्हिडिओमध्ये दिसल. ही सगळी आमची टीम आहे, सगळी माझ्यासोबत आलेली आहेत. ही एवढी टीम घेऊन आलोय मी. इकडे बघा, भरपूर साऱ्या म्हणजे लेडीज आलेल्या आहेत आणि अर्ध्यावरती आहेत, अर्ध्या इथे खाली आहेत. इथं मस्त असा कार्यक्रम होईल. ठीक आहे, हा आमचा ग्रुप आहे आणि आम्ही सगळी वरती बसलोय कारण की सांगू अजून गेम स्टार्ट झाल्या नाही, त्या होतील, हा त्या स्टार्ट होतील थोड्या वेळान. तोपर्यंत आपल्यासोबत कोण कोण आहेत ना ते दाखवते जरा. आणि याच्यानंतर ज्वेलरी पण मी तुम्हाला दाखवणार आहे, कशी ज्वेलरी आहे तर ना. हे बघा, ही आपली टीम आहे. हे बघा, ही दोन पोरं आलेले आहेत. घेते. याचं काय चाललंय? तर गेमसाठी नावाची नोंदणी चालू आहे. बघूया काय आपल्याला गेम बघता येतात आता. म्हणजे मस्त अशा गेम होतील, ते आपल्याला पुढे दिसतीलच. ही आमची ताई बघ कशी गोड दिसते. <laughs> ही वहिनी.
कॉफी एकदम मस्त आहे.
कॉफी
ग्लास पण मस्त. मी बोललो का ग्लास ग्लास
कॉफी वगैरे घेता मी आता. म्हणजे प्रत्येक प्रत्येक म्हणजे अशा वेगवेगळ्या टीम बनवलेल्या आहेत. ही आमची पूर्ण टोटल टीम आमची आहे आणि खाली अजून एक टीम आहे.
शॉर्ट मध्ये आहे डायमंड ज्वेलरी.
मस्त वाटतं ना, सगळ्यात भारी आहे. घालून बघा बरं केवढी
दाखव जरा.
7 लाख घालून बघ. 7 लाख घालून.
रोज गोल्ड आहे ना?
आपल्या एरिया बायकांना तर सोनाच बरं.
रोज गोल्ड मध्ये आहे. होय बघू बघू दाखव. बापा मस्त आहे ना, भारी वाटत. पूर्ण पूर्ण घाल ना, लॉंग पण घाल त्याच्यावर. तुम्ही नाही घालत?
आता बनवू तेव्हाच घालू.
शॉर्ट मध्ये आहे ना. हे बघ ताई, दाखव ना.
तुम्हाला फक्त लागते. असं जर घ्यायला गेलात ना,
सध्या नको नको करू. मिनिमम पासून करू शकता, 2000 पासून. वाव, मस्त आहे बघ. 6 तोल्यामध्ये 6. काय घाल? हा, घाल, घाल. तुझे घाल जरा. तुझे घाल ना मग मी घालेन. आम्हाला काय ना? बाबा, हे अशी बहिणी सजवते. डायमंड का? हे मस्त वाटतं बघ. झाला बघ, सूट झाला ग. प्युअर सोनं. काहीच नाही, डायमंड नाही, काय नाही ना, काहीच नाही बघ. पूर्ण सोनं. वजन आहे सोनं आहे शेवटी. वजन आहे.
मस्त डिझाईन आहे. घ्या आता, आता पकडा.
संचिताने घातले तो घालतो ना.
हा मस्त आहे बघ.
संचिताने घातले तो घालतो.
तुला तो आवडला?
संचिताचा घालतो.
तो घाल, मस्त वाटतंय. ए तिला दे घालायला.
डायमंड रोज गोल्ड मध्ये आहे ना, भारी आहे ना. हा गोल आहे, रोज गोल्ड मध्येच आहे, पण जरा वेगळ्या प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन आपल्याला इथं बघायला भेटते बघा.
ज्वेलरी आगाव
काय बोलायचा बायको नको बरं.
आमच्या पोरी बघा. हा भारी वाटतं ना.
थांब थांब. काय आमचा बाबूला बघू बघू, दाखव ना. लक्ष्मी हार आहे ना ह्यो? नाही माहिती. डायमंड मध्ये आहे, लक्ष्मी आहे बघ.
एकदा तुम्हाला नक्की खूप छान आहे.
किती भारी. काय आवडेल? ज्वेलरी ना?
ज्वेलरी घ्यायला नक्की, ज्वेलरी घ्यायला नक्की आवडेल. एकदा व्हिजिट देऊन बघा.
हा, नक्कीच विजिट करा. तुम्ही नाही वेअर केला? हा, यांचा पण बघा. डिझाईन्स एक नंबर डिझाईन्स आहेत ना. तुम्हाला कसा वाटला?
छान वाटला.
नाश्ता पण आहे ना, म्हणजे गेम अजून स्टार्ट नाही झाल्या. आधी आम्ही नाश्ता करून घेतो, त्याच्यानंतर गेम स्टार्ट होईल.
मोठी साईज आहे.
संजू ते हार्टवालीच घे ना.
हटली.
त्यात नाही, ती एकच आहे ग आठवली.
चांदीच्या.
हा.
तुम्ही कुठली घेतली? काय झाला नाही घेत?
तेच समजत नाही ग.
आम्ही हार्टवाल्या काढल्या.
साईज आवडली ना, ही आवडली, पण ती तिघी ना घ्यायची ना.
हा
तर पहिलं कोण येणार आहे ते सांगा. गाणं सांगा पहिले. Don't worry, मी आहे बरोबर. गाणं सांगा. कोणीतरी व्हॉलंटियर या डान्ससाठी. डान्स पासून आपण सुरुवात करूया. सगळे एकमेकांना ओळखतील, सगळे नॉर्मलाइज होतील. लवकर सांगा. एक गाणं सांगा, ते मी लावायला सांगते.
ये
येऊ शकता.
कुठे आहे?
मी पण आहे, सिद्धी मॅडम आहे तिथे फॉलो करायला.
अय पूर्वा, पूर्वा ए सुरुवात कर. पूर्वाला सांग ना, जा तू सुरुवात कर, तू जा. हट.
हा झिंगाट एक लास्टला होणार, पण आता पहिले सोलो सोलो डान्स व्हायलाच पाहिजे.
ही बघ, ही बघ.
एक गाणं सांगा लवकर. मी लावायला सांगते बघ.
आता सगळी शिडीवर उभी राहतील आणि इथं रील्स बनल आमची, रील्स एक अशी. जाई ए जा पटकन.
अरे येतं का संचिता? संचिता पुढे येतं का? आपण दोघी सोबत जा.
ताई काय करेल? वहिनी, पदर काढून ठेव.
आणि अशा गेम आहेत त्या तुम्हाला बघता येतील. कोणत्या गेम आहेत आता मला असं वाटतं संगीत खुर्ची काहीतरी आता म्हणजे स्टार्ट होईल आणि त्याच्यानंतर दुसऱ्या पण म्हणजे गेम आहेत ते पण आपल्याला बघायला भेटतील.
टाळ्या वाजवा र. हे बरोबर दोन आहेत, एक तुला एक मला. त्यांना पण समजलं असेल.
हे आजची किटी पार्टी कशी झाली सांगा जरा.
आम्हाला गिफ्ट भेटला.
कशी झाली?
आमची पार्टी खूप मस्त झाली. हा.
भारी भारी कलर आहेत रे.
सगळेजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल thank you. तुम्ही खूप लांबून आलात.
ओय, असं एक बॅग घेऊन फोटो काढ ना सगळ्यांचा.